Namaste, healthy life by Dr Thombare YouTube channel आपलं सर्वांचं स्वागत. आत्तापर्यंत आपण एक्झरसाइज कशा पद्धतीचा असावा, एक्झरसाइजमध्ये आपल्याला स्ट्रेंथ, फ्लेक्झिबिलिटी आणि स्टॅमिना अशा तीन पद्धतीचा एक्झरसाइज लागतो. त्यामधील स्ट्रेंथसाठी अपर बॉडी, लोअर बॉडी आणि कोर एक्झरसाइज पाहिला. आपण आज फ्लेक्झिबिलिटीसाठी योगासनांचा आणि सूर्यनमस्काराचा कसा फायदा होतो ते पाहणार आहोत. आपण योगासनं करत असताना योगाभ्यास ह्या सूर्यनमस्कारामध्ये आपल्याला सर्वात जास्त फायदा कुठला होत असेल तो म्हणजे सूर्यनमस्कारामुळं योगाभ्यास होतो, आपल्या श्वसनांच्या क्रियांच्यामुळं प्राणायाम होतो आणि आपण मंत्रपठण करत असल्यामुळं आपल्याला सूर्य उपासना पण होते. अशा पद्धतीनं हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे आणि या सर्वांग सुंदर व्यायामामध्ये आपल्याला ह्या व्यायामामध्ये योगासनं सुद्धा 6 प्रकारचे होत असतात. परंतु सूर्यनमस्कार घालत असताना आपली हालचाल संत व नियमित असायला हवी. कोणताही जादा ओढून ताणून ताण द्यायला नको. श्वसनावर नियंत्रण हवे आणि श्वसनावर नियंत्रण असल्यामुळे यामध्ये प्राणायाम होतो. कोणत्याही पद्धतीची घाई नको. प्रत्येक क्रिया ही योग्य पद्धतीनं आणि शरीरावर योग्य ताण पडेल अशा पद्धतीने करावी. आणि सूर्यनमस्कार घातल्यानंतर आपण जास्तीत जास्त प्रथिनयुक्त आहार घ्यायला हवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्यनमस्कारापूर्वी आपण warmup करणं गरजेचं आहे. आपण आता पाहूया सूर्यनमस्काराचे फायदे. सूर्यनमस्कारामुळे स्नायूंची ताकद वाढते, आपलं वजन नियंत्रण ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो, आपली पचनक्रिया, चयापचय क्रिया व्यवस्थित होते. एक्झरसाइज करत असताना हृदय व श्वसन यांच्या क्रियासुद्धा नॉर्मलाइज केल्या जातात. त्याबरोबर आपल्या अंतःस्रावी ग्रंथी ह्या कार्यक्षमता वाढते, अंतःस्रावी ग्रंथीचं स्त्रवण आहे ते व्यवस्थित होतं, त्वचा व केसांचे आरोग्य चांगले राहते. मधुमेह टाईप 2 डायबिटीससाठी याचा फार उपयोग होतो आणि आपल्या हाडांची पण मजबूती राहते. अशा पद्धतीनं आपल्या शारीरिक फायदा होतो. मानसिकदृष्ट्या मन आपलं शांत राहतं, आपल्या हार्मोनचा बॅलन्स व्यवस्थित केला जातो, रक्ताभिसरण व्यवस्थित केलं जातं व डोपामाइन रिलीज केलं जातं व आपल्याला व्याधीच्या विरुद्ध लढण्यासाठी आपली व्याधी प्रतिकार क्षमता चांगली होते, आपली झोप शांत लागते. अशा पद्धतीनं मानसिक फायदे होतात. याबरोबर आपल्या मेंदूवर त्याचा चांगला परिणाम होतो. आपल्या मेंदूचे नवीन न्यूरॉन्स तयार केले जातात. संपूर्ण शरीराचं कोऑर्डिनेशन व्यवस्थित होतं. स्ट्रेस हार्मोन कॉर्टिसॉल कमी केला जातो, त्यामुळं मन शांत राहतं. सेरोटोनिन आणि डोपामाइन रिलीज होतं, त्यामुळं आपली आनंदवृत्ती राहते व मन ही आनंद राहतं. एकूणच आपला सेल्फ कॉन्फिडन्स चांगला वाढतो. मेंदूमधील अल्फा व थिटा वेव्ज चांगल्या ॲक्टिव्ह होतात, आणि त्यामुळं आपला मेंदू शांत राहण्यासाठी व मेंदू ॲक्टिव्ह राहण्यासाठी उपयोग होत असतो. याचबरोबर आपल्या मेंदूचं पॉझिटिव्ह थिंकिंग आणि ॲक्टिव्ह थिंकिंग होण्यासाठी आपल्याला सूर्यनमस्कारचा खूप फायदा होत असतो. आज आपण पाहूया आता सूर्यनमस्कार कशा पद्धतीने घालायचे ते. हाताची नमस्कार स्थिती, दोन्ही दंड पाठीमाग खेचलेले आणि श्वास आत घेत ओम मित्राय नमः, ओम रवये नमः. श्वास सोडत खाली ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पूष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचे नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. अशा पद्धतीनं सूर्यनमस्कार आपण घातले आहेत. हे सूर्यनमस्कार गर्भवती स्त्रीने अंडर ऑब्झर्वेशन करावेत आणि हृदयरोग, उच्च रक्तदाब असतील त्यांनीसुद्धा सल्ला घेऊनच करावेत आणि आजारी व्यक्तीने शक्यतो करू नये. हा सूर्यनमस्कार बरोबर आपण श्वसनाचा व्यायाम करणार आहोत. पूरक, कुंभक आणि रेचक कशा पद्धतीने करायचा तो आपण पाहणार आहोत. श्वास आत घ्या, श्वास सोडत खाली, श्वास घेत डावा पाय पाठीमागं, श्वास रोखा, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास रोखा, सोडा. श्वास घेत उजवा पाय समोर, रोखा, रोखा, सोडा. अशा पद्धतीनं सूर्यनमस्काराच्या वेळेला आपण श्वसनावर नियंत्रण करू शकतो. आपण आता जे वृद्ध आहेत, ज्यांना गुडघेदुखी आहे, कमरेचे प्रॉब्लेम आहेत आणि उभा राहून सूर्यनमस्कार घालता येत नाही, त्यांच्यासाठी आपण खुर्चीचे सूर्यनमस्कार पाहणार आहोत. खांदे पाठीमागे, हाताची सूर्यनमस्कार स्थिती 1, 2, जास्तीत जास्त पाठीमागे जेवढे ताण द्याल तेवढं. त्यानंतर खाली वाकत 3, जास्तीत जास्त हात जमिनीला लावण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर 4, डावा पायजवळ 5, हनुवटी लावायचा प्रयत्न करायचा. 6, पुन्हा खाली 7, जमिनीला हात लावायचा प्रयत्न करायचा. पुन्हा पाठीमागे उजवा पाय जवळ घ्यायचा. 8, हनुवटी गुडघ्याला लावायचा प्रयत्न करायचा. 9, पुन्हा पाठीमागे 10, पुन्हा हात जमिनीला 11 आणि पुन्हा पाठीमागे 12. हा सूर्यनमस्कार आपण खुर्चीवर बसून सुद्धा घालू शकतो. अशा पद्धतीनं आपण सूर्यनमस्कारची आवर्तन करू शकतो. सुरुवातीला 1 पासून सुरुवात करून 2, 3, 4, 6 आणि 12 पर्यंत आपण आवर्तन करायला हरकत नाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट टाका आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.